हिंमत दिली. काका, बऱ्याच गावांमधून असा प्रतिसाद आला. शेतकरी मायबाप म्हणाले की आम्ही ठरवलंय, आमचं ठरलंय, तीन वर जीएसटीचं राक्षस तुमच्या उरावर येऊन बसलंय. दहा वर्ष हा त्रास सहन करताय का एका पंधरा लाखाच्या अमिषामुळे? अजून वाट बघतोय. आज दहा वर्ष लागली आपल्याला कळायला की ते खोटं होतं, ते पंधरा लाखाचं अमिष. पण दहा वर्ष वाया गेली ना सोलापूरची. अहो, जेव्हा दहावी एक नापास होतो, दहावीत एक मुलगा नापास होतो, तेव्हा घरात मुखवटा असतो. आई वडील म्हणतात बाप रे, ह्याचं एक वर्ष वाया गेलं, पण दहावीच्या परीक्षेला परत तर बसू शकतो. दहा वर्ष आपण मागे गेलोय सोलापूर, त्याचं काय? हा पाप कोणाचा आहे? भारतीय जनता पक्षाने. दोन दोन खासदार निवडले, कोऱ्या पाट्या, अनुभव नाही, काम नाही, तरी तुम्ही किती मोठे मनाचे की तुम्ही त्यांना निवडून आणलं. पण दोघांनी खासदारकी वाया घालवली, लोकसभेत एकदा पण बोलले नाहीत. अहो, त्यांच्याच पक्षाने त्यांना पावती दिली निष्क्रिय होण्याची. सत्ता असून सुद्धा, पंतप्रधान असून सुद्धा तीन तीनदा उमेदवार बदलावे लागतात. ही शोकांतिका आहे. आणला तो बदलला, दुसरा आणला, दुसरा बदलला, आता उपरा आणला. <laughs> म्हणजे तुमच्या मताची काय किंमत राहिली नाहीये बीजेपीला. अजून किती अपमान सहन करणार तुम्ही, किती अपमान सहन करणार? तुमच्या बरोबर खेळी खेळली जाते. आणि आता येऊन काय म्हणतात की उमेदवाराकडे बघूच नका, पंतप्रधानांकडे बघा. पण दोघांनी काय एवढे मोठे दिवे लावले? मला या गोष्टी खंत वाटतो आणि मी बोलून दाखवते. पंतप्रधानांचं परवाचं भाषण तुम्ही ऐकलं असाल. उमेदवार असू देत, त्यांचे मुख्यमंत्री असू देत, उपमुख्यमंत्री असू देत, पंतप्रधान असू देत, कामाबद्दल बोलत नाहीयेत, मुद्द्यावर बोलत नाहीयेत, मुद्द्यावर येत नाहीयेत. मागच्या दहा वर्षात सोलापूरला काय केलं बोलत नाहीयेत. फक्त धर्म जात पातची कीड भारतीय जनता पक्षाने आपल्या देशाला लावली, आपल्या लोकशाहीला दुष्ट लावली, कीड लावली ह्या लोकांनी. पंतप्रधान हा देशाला सांभाळणारा पंतप्रधान असायला पाहिजे. तो कोणत्या पक्षाचा नसतो, तो सगळ्यांचा असतो. सगळ्यांना देश एकत्र ठेवण्याचं काम पंतप्रधानांचं असतं. पण परवा काय केलं? इतकं खालच्या पातळीचं भाषण, समाजा समाजामध्ये धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण केला पंतप्रधानांनी. ह्याचा निषेध करते मी ह्या व्यासपीठावर. ह्या लोकांनी नवीन काहीतरी फॅड चालू केलाय. ठीक आहे, आम्ही स्वागत करतो मंदिर बांधलं, पण रामाच्या नावावर, देवधर्माच्या नावावर तुम्ही मतदान मागता? तू देवाचा वापर मतदानासाठी करता? अहो, मतदान कामावर झालं पाहिजे, तरच लोकशाही जी-, जिवंत राहील. आणि का हो ह्यांच्या सगळ्यांच्या नारेबाजीत आपल्या विठू माऊलीला विसरू नका. कधी.
तरी त्या विठू माऊली बरोबर सेल्फी घ्या. मंदिर बांधलं खरं, पण मग अरबी समुद्रातलं शिवाजी महाराजांचा पुतळा अजून बांधला का नाहीये? विचारा हे प्रश्न. कशाला आमच्या सोलापुरात येऊन आमची एकी बिघडवता? काय अधिकार आहे तुम्हाला? या पोलिसांना विचारा, कधी भेदभाव करत नाही. पोलिसांमध्ये सगळ्या धर्माच्या जातीची लोक असतात, सगळे असतात, ते कधी भेदभाव करत नाही. पण त्यांचं वाईट वाटतं जे राज्यकर्ते बिघडवतात ना, ते ते सांभाळत असतात. त्यांना मी सलाम करते. कधीच आपल्या देशामध्ये भेद धर्मावर जातीवर मतदान झालं नाहीये, कधीच झालं नव्हतं. तुम्ही सगळे सर्वधर्म समभाव आणि कामाला मतदान करणारी लोक आहात आणि म्हणून आज आपला देश एवढं पुढे गेलाय. पण ह्या भाजपनी पाप करून आज आपला देश मागे घेण्याचा प्रयत्न करतायत. हा महाराष्ट्र हा जिजाऊचा महाराष्ट्र आहे, अहिल्याबाईंचा महाराष्ट्र आहे, हा रमाईचा महाराष्ट्र आहे, जिजाऊचा महाराष्ट्र आहे, सावित्रीबाईंचा महाराष्ट्र आहे. आम्ही मगाशी जानकर साहेब म्हणाले, मी महिला आहे तरी लढत नाहीये, मी महिला आहे म्हणून लढते. आम्हाला अभिमान आहे या सगळ्या लेकींचा. त्यांनी जो संघर्ष केला तो आम्ही व्यर्थ नाही जाऊ देणार. आणि म्हणून ही लढाई ही आमची एकट्यांची लढाई नाहीये, ही आपल्या सगळ्यांची लढाई आहे. जर संविधान बदलण्याचं हिंमत ह्यांच्यात असेल तर आपल्याला सगळ्यांना मिळून दाखवायला पाहिजे की लोकशाहीची ताकद काय आहे. बाबासाहेबांनी दिलेलं संविधान ह्यांचे खासदार जाहीरपणे बोलतायत की आम्हाला राज्यसभेमध्ये बहुमत पाहिजे, कारण का आम्हाला संविधान बदलायचं आहे. संविधान बदललं तर आरक्षण टिकणार नाही, संविधान बदललं तर लोकशाही टिकणार नाही, संविधान बदललं तर माझा शेतकरी मायबाप टिकणार नाही. शेतकरी मायबापांचा अंत हा भा हा भाज हे भाजप सरकार बघत आहे. आणि म्हणून ही लढाई आपल्या सगळ्यांची लढाई आहे. ही लढाई लोकशाहीसाठी लढाई आहे, ही लढाई त्या शेतकरीसाठी आहे, ही लढाई त्या वणवण फिरणाऱ्या युवकासाठी आहे ज्याला दोन कोटी नोकऱ्या मिळाल्या.